सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout, Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Javed पैलवान यांनी बोललेला नवस केला पूर्ण. नामदार संजय राठोड यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश व्हावा याकरिता नगर परिषद दिग्रसचे माजी अध्यक्ष जावेद पैलवान यांनी अजमेर येथील बाबा खाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्यावर चादर चढवण्याचा मानस व्यक्त केला. नामदार संजय राठोड यांनी मन-, यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याने जावेद पैलवान यांनी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अजमेर येथे चादर चढवून लंगर लुटली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.